महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा राजकीय ताप वाढला असताना kolhapurमधील प्रमुख नेते sanjay mandlik यांनी सध्याच्या घडामोडींमध्ये जाहीरपणे कोणतेही आक्रमक वक्तव्य किंवा ठळक हालचाल केलेली नाही. त्यामुळे स्थानिक राजकारणात त्यांची भूमिका शांत आणि संयमित असल्याचे दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात जानेवारी 2026 पूर्वी पूर्ण होणार आहेत. सर्वच राजकीय पक्ष सर्व ताकदीनिशी मैदानात उतरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अनेक ठिकाणी युतीमध्ये वाद, नाराजी व अंतर्गत संघर्ष दिसून येत आहे. kolhapurच्या मागील निवडणुकीत sanjay mandlik यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांनी फारशी आक्रमक टिप्पणी किंवा प्रतिकारात्मक हालचाल केलेली नाही. त्यांच्या निवडणूक पराभवानंतर महायुतीतील स्थानिक भूमिका आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मात्र मंडलिक स्वतः संयम राखून आहेत असे निरीक्षण आहे. स्थानिक पातळीवर भाजप व शिवसेना यांच्यातील युतीमध्ये मतभेद आणि अंतर्गत चढाओढ दिसत असली तरी मंडलिक यांनी त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत खोलगटरित्या शांतता आणि अभ्यासुक भूमिका घेतलेली आहे. पराभवानंतर पक्षांतर्गत समीकरणे, महायुतीतील मतभेद, आगामी युतीतील जागावाटप तसेच स्वतःच्या गटाची पुढील दिशा यावर शांततेने विचार करण्याचा sanjay mandlikांचा प्रयत्न असू शकतो. सध्याच्या सततच्या राजकीय हालचाली आणि मतदारांची बदलती भूमिका लक्षात घेऊन मंडलिक मोठ्या निर्णायक घोषणा तब्येतीने टाळत आहेत. स्थानिक स्वराज्य निवडणुकीची रणनीती, नेतृत्वातील बदल आणि अंतर्गत वादामुळे अनेक वरिष्ठ नेते सावध आणि संयमित आहेत, त्यात sanjay mandlik आघाडीवर आहेत. म्हणूनच sanjay mandlik सध्या राजकीय टीका टिप्पण, आक्रमक मोर्चेबांधणी टाळून संयमित शांतता पाळत आहेत. हे त्यांचे रणनीतिक संयम मानले जाते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.